नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस मला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आता आपण दोन हजार पंचवीसमध्ये एंटर केलं आहे आणि हे वर्ष भरपूर सर्वांनाच चांगलं जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर दोन हजार चोवीसमध्ये म्हणाल तर असे काही विशेष माझे गोल्स नव्हते, पण या दोन हजार चोवीसनी मला दिलं आहे म्हटल्यापेक्षा मला भरपूर बदललं आहे. कारण यूट्यूबचं जसं म्हणाल तर चौ दोन हजार चोवीसमध्येच मी जास्त यूट्यूबवरती आले किंवा ब्लॉग्स टाकायला लागले. आणि ब्लॉग टाकता टाकता यूट्यूबवरचं असं असतं की आपण पहिले ब्लॉग बघितलं तर आपल्याला हे वाटतं की कसं बोलतंय, आवडत नाही, किंवा बऱ्याच जणांच्या कमेंट्स असतात की तुझं व्हॉईस अडकळतोय किंवा नीट बोलता येत नाही. पण हळूहळू ती प्रॅक्टिस होत जाते आणि तो दोन हजार चोवीसमध्ये एवढं बोलून आणि भरपूर असा कॉन्फिडन्स दोन हजार पंचवीसमध्ये एंटर केलं. तर हे दोन हजार पंचवीस सर्वांनाच छान जावो, कारण प्रत्येकाचं काहीतरी ठरलेलं असतं, दोन आपण काहीतरी गोल्स असतात, काहींचे अचीव होतात, काहींचे नाही अचीव होत, पण जसं होईल तसं आपण हा प्रवास एकदम छान करूया. तर दोन हजार चोवीसचं म्हणाल तर दोन हजार चोवीसमध्ये ना मी ब्लॉगिंगला ॲक्च्युअल स्टार्ट केली. म पूर्वी तर एवढं नव्हतंच, म्हणजे काहीतरी असं सावीचेच वगैरे व्हिडिओ असायचे. नंतर मग मी स्वतः ब्लॉगिंग सुरुवात केली. तर दोन हजार चोवीसनी मला दिल्यापेक्षा मला भरपूर बदललं आहे, कारण जो बोलण्याचा एक जो कॉन्फिडन्स असतो किंवा जे एखादी रेसिपी दाखवली किंवा ते करणं जो कॉन्फिडन्स असतो, तर ह्या यूट्यूबनी मला बऱ्याच प्रमाणात दिला आहे. आणि मेन म्हणजे मी स्वतःला ब बदललं की मला जे पाहिजे होतं, जसं एक सॅटिस्फॅक्शन जे म्हणजे समाधान ते करते. मला अजून माझी अर्निंग काही सुरू झाली नाही किंवा ते काय माहिती ते चॅनल कसा कसं ग्रो होतं आहे वगैरे, कारण मी रोज व्हिडिओ टाकत नाही हे तर तुम्हाला माहितीच आहे, पण जसं जमेल तसं मी टाकत असते. आणि आता ह्या बघू आपण ह्या दोन हजार पंचवीसमध्ये माझा चॅनल ग्रो होऊ दे, हीच एक बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आता ना आम्ही तुम्ही आताचे व्हिडिओ बघितले असाल तर आम्ही नुकतंच आता अंदमान ट्रिपचे मी बरेचसे असे व्हिडिओ टाकले होते. तर आमची ट्रिप एकदम छान झाली आणि दोन दोघांना पण आम्ही दोन लहान मुलांनी आम्ही होतो, तर प्रश्न पडला मुलांना कसं कॅरी करायचं वगैरे, त्यांचंच आम्हाला जास्त हे आलं होतं. पण छान व्यवस्थित असं झालं, काही टेन्शन नाही, काही कोणाला काही त्रास पण वगैरे झाला नाही. आणि पण आमच्यावरती मात्र बराच असा इफेक्ट झाला. आमची स्किन अशी बघा आता टॅन झाल्यासारखं वाटते, बऱ्यापैकी टॅन झालं, आम्ही सर्वच टॅन झालो आहे. आणि त्यामुळे तिथे नाही काही जाणवलं, पण जेव्हा आम्ही इकडे आलो ना तेव्हा आम्हाला भरपूर असं टॅन वाटलं स्किनमध्ये. आणि केसांचं म्हणाल तर तसं ते पण तसंच झाले की टॅन नाही झाले ते, पण ते हे झाले म्हणजे असे राठ आपण वृक्ष म्हणतो ना अशी झाले होते, सिल्की बिलकुल नव्हतं. म्हणजे तिथल्या पूर्ण वातावरणाचा इफेक्ट ना आपल्या स्किनवरती, आपल्या केसांवरती झा होतो. आणि आता ह्या दोन हजार पंचवीसमध्ये म्हटलं चला पहिल्याच आज ब्लॉग आहे, त्यामुळे नक्कीच आज काहीतरी शूट करूया म्हणून हा ब्लॉग अपलोड करणार आहे.
आणि जे मी तिकडे कपडे वगैरे जे वापरले ते सर्व ऑनलाईन होते कपडे. आणि फारच एखाद दुसरा टॉप वगैरे असेल जो मी ऑफलाईन घेतला होता, पण मला ऑनलाईन कपडे फारच एकदम रिझनेबल आणि छान मिळाले. तर आपण जेव्हा पिकनिकचा विचार करतो, एखादा टूर प्लॅन करतो, तेव्हा ना पहिल्यापासून जर आपल्या डोक्यामध्ये असेल की आपल्याला कोणते कपडे वेअर करायचे आहेत आणि त्याप्रमाणे आपण सर्च केलं ना तर नक्कीच ऑनलाईन परवडतं. कारण मी ऑफलाईन बरेचसे शॉप काढले, पण ऑफलाईन प्राईस एवढी जास्त होती ना आणि आपण किती वेळा वापरतो ते कपडे, फार कमी वेळा वापरतो, नंतर मग ते तसेच राहतात. तर मी एखादा ब्लॉग करेन, त्याच्यामध्ये तुम्हाला मी माझी ऑनलाईन शॉपिंग दाखवेन मी काय काय केले तर. आणि ना आता माझे काही काही कपडे मी आज धुवून पण का काढले, तर ते धुतल्यानंतर पण काय असा एवढा चेंजेस नाही झा झाला. मग म्हटलं चला आपण नंतरच रिव्ह्यू देऊया ह्या कपड्यांचा. स्टॉप करा. स्वयंपाकघरात लागणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, त्यांचं आधीच आपण प्रिपरेशन करून ठेवलं तर तो स्वयंपाक एकदमच रुचकर होतो. आणि आपल्याला वाटतं बाजारचं प पीठ आणि घरातल्या पिठामध्ये भरपूर फरक असतो. जर आपण ते साधी भजी जरी म्हणाल तर घरातल्या बेसनच्या पिठाची करून बघा आणि बाहेरच्या भरपूर फरक मिळतो. तर मी पण जेव्हा अशा ह्या गोष्टी संपत आहेत त्या पटकन त्या घरीच बनवते आणि त्यातून ना एकतर आपल्या पैशांची भरपूर अशी बचत होते आणि आपल्याला फ्रेश असं खायला पण मिळतं. तर हे माझं असं काही ना काही असं चाललेलं असतं. आणि मी तुम्हाला सांगते, रेसिपी बनवताना या छोट्या छोट्या गोष्टींचा फार मला फायदा होतो. मी मोस्ट ऑफ the सर्व पदार्थ असे घरातले वापरायचा प्रयत्न करते आणि रेसिपीचं जेव्हा शूट करते ना तेव्हा ती रेसिपी चांगली होण्यासाठी एवढा म्हणजे ती रेसिपी आधी आम्ही खाऊन बघतो, नंतर मी प घरातल्यांना रिव्ह्यू विचारते, नंतर मग पोस्ट नंतर तयार करून करते ती रेसिपी.
मम्मी मम्मी हां.
आधी आणि डाळ तयार प्रत्येकाला मी विचार की होईल, उद्या देईन चांगली झाले ना, ते आणायला. ही आता म्हणजे तयार करून ठेवते एखादी गोष्ट दाखवायची आणि म्हणून दाखवत नाही, तर ती सकाळी आणि आता स्वतः पहिली ट्रायल केलेली असते, रोज खाते, पण आता नियमित हे खायला करणार आहे.
खाऊन मोकळं झालेलं असतं आणि नंतर मग त्याचा ब्लॉग तुमच्यासमोर टाकला जातो. तर ह्या यूट्यूबमधून ना मला हेच तर भरपूर शिकायला मिळालं की मी स्वतःला भरपूरच असं हे करत गेले की आणि बदलत गेले.
त्याचा बऱ्यापैकी इफेक्ट होतो. आणि आता थंडी पण थोडीशी कमी झाली आहे, म्हटलं आता रेग्युलर सुरुवात करूया.
एक कॉन्फिडन्स असा छान असा येत गेला आहे.
तर हे अर्धा स्पून जरी टाकला तरी भरपूर होतो.
आणि आता माझी बघा ही सकाळची तयारी आहे.
उद्या सकाळी मिक्स करून ठेवते, मग सकाळ सकाळी पिऊन टाकते मग
आता हे नवीन वर्ष सुरू होणार आहे, म्हटलं मी हे नेहमी थोडंसं सब्जा प्यायचे रात्री पाण्यात टाकून, तर आता म्हटलं मध्ये गॅप पडला होता थंडीमुळे, मग आता म्हटलं पुन्हा एकदा सुरुवात करूया. तर हे आता भिजत घालून ठेवते आणि मग उद्या सकाळ सकाळी पिन ती. आणि ही डाळ पण मी तसंच थंड व्हायला ठेवून देते तोपर्यंत. तर इतकं छान हा यूट्यूबचा प्रवास आपल्याला वाटतो सोशल मीडिया, पण सोशल मीडिया खरंच कधी कधी छान पण असतो, म्हणजे आपल्यामध्ये भरपूर चेंजेस पण घडवून देतो.
हे बंद करताना अगं ते जॉईंटचा आवाज येतो.
तर आता मी बोलले माझी स्किन भरपूर टॅन झाले, तर म्हटलं चला जरा आता फेसवॉश करते आणि एक साधा फेसपॅक तयार तरी तयार करते. कारण एवढं डार्क आम्ही कोण आम्हाला भेटलं की म्हणतं हा तुम्ही टूरवरून जाऊन आलात का, भरपूरच चेहरा टॅन झाला आहे. कारण तिकडे एवढं ऊन होतं ना की बाप रे, असे त्या पाच दिवसातच आम्ही एवढे सर्व डार्क झालो आहे. तर मी पहिलं फेसवॉश के केला आणि ज्यांची अशी ड्राय स्किन भरपूर माझ्यासारखी जर ड्राय स्किन असेल ना तर एकदम माइल्ड फेसवॉश वापरायचे. पण आपल्याला बऱ्याच वेळेला समज काय झालेलं असतं की फेसवॉश असे एकदम स्किनचा असा असा कर कर एक असा आवाज यायला पाहिजे मग ते चांगलं. पण तसं काही नाही, फेसवॉश एकदम माइल्डच पाहिजे. मी आता सेटाफिलचा वापरते फेसवॉश, तर खरंच छान आहे, कारण ड्रा माझी प्रचंड ड्राय स्किन आहे. आणि इथे मी फेसपॅक तयार करते. तर मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये दही, एक चमचा दही, म्हणजे साधं जे घरगुती आपल्याकडे जे अवेलेबल असतं ना त्याचेसुद्धा आपण जर फेसपॅक करून लावला चेहऱ्याला तर तेवढं तरी हेल्प होते मग चेहरा टॅन रिमूव्ह होण्यासाठी. मी स्टीम घेण्यासाठी पाणी तापत ठेवले आणि तोपर्यंत म्हटलं फेसपॅक तयार करते. आणि इथे काहीतरी सावीची अशी आमच्या गडबड अशी चालूच असते नेहमी. तिचं ती मी करायला घेतलं की ती आलीच पाहिजे किचनमध्ये, मम्माचं काय चाललं आहे म्हणून बघायला. तर ह्याच्यामध्ये मी एक चमचा मध टाकला आणि ॲलोवेरा जेल आणि व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल असं टाकून सर्व असं मिक्स करून घेतलं आणि त्याचा फेसपॅक म्हटलं चेहऱ्याला लावते. ह्या व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल तर ना केसांसाठी पण आणि चेहऱ्यासाठी पण चांगल्या असतात, त्यामुळे मी घरी एक आण आणलेलीच असते नेहमी स्ट्रीप. तोपर्यंत एका साईडला स्टीमसाठी मी पाणी उकळायला ठेवलं आहे. म्हटलं साध्या पा पाण्याचीच एकदा स्टीम घेते चेहऱ्याला. हे छोटे मोठे प्रयोग आहेत ते आपण घरी केले ना तर स्किन पण अशी छान राहायला मदत होते. आपण थोडा कंटाळा करतो पण कधी कधी ह्या गोष्टी अशा कराव्या लाग केल्या की आपल्याला स्वतःलाच फ्रेश वाटतं. म्हणजे आपल्याला रोज अपडेट राहायचं असतं, त्यामुळे पण मी ह्या गोष्टी करत असते. तर सांगते की मला यूट्यूबने हेच दिलं की स्वतःला अपडेट कर, कारण घरी असलो ना की आपण जास्त लक्ष देत नाही की कशाला कुठे मला काय करायचं आहे. पण मी इथे आल्यापासून मग मी स्वतःला स्वतःकडे थोडंफार लक्ष द्यायला लागले. स स्वतःकडे लक्ष देते, प्लस ज रेसिपी दाखवते, त्यामुळे घरातल्यांच्या पण इच्छा पूर्ण होतात, नवीन नवीन पदार्थ खायला मिळतात, काहीतरी ट्राय केलं जातं. आणि तसं म्हणतं आमची हॉटेलिंग पूर्ण आता बऱ्यापैकी कमी झाले, हॉटेलिंग नाहीच आम्ही सहसा करत. तर ह्या गोष्टी मला ह्या यूट्यूबमुळे सहज शक्य झाल्यात. आणि आता माझी स्टीम घेऊन झाली आणि मग म्हटलं आता तयार केलेला फेसपॅक असा लावून घेते.
जे आपण फेस पॅकला इन्ग्रेडियंट वापरतो हे घरातलेच असतात आणि नॅचरल असतात. त्यांचा म्हणजे आपल्या स्किनला असा डायरेक्ट इफेक्ट होईल असं काही हे नसतं. त्यामुळे हे घ घरातले डी वाय ना एकदम चांगले असतात. म्हणजे मी बऱ्यापैकी असे आता ट्राय करत असते ना, तर मला हे बरं बाजारातले महागडे फेस पॅक वापरण्यापेक्षा मग घरीच हे ट्राय केलेले एकदम छान, एकतर पैशांची बचत पण होते आणि त्याशिवाय आपला रिझल्ट पण छान होता, त्यांच्या साईड इफेक्ट्स होत नाही. मेन म्हणजे सर्वात जास्त फरक पडतो साईड इफेक्ट्स होण्याचा, तर ह्यांचा काही विशेष असा साईड इफेक्ट्स होत नाही आपल्या चेहऱ्यावरती. मी आता सर्वकडे असं ब्रशने लावते आणि ना हाताने ला लावताना काय होतं, एक जाड असं थर सर्वकडे प स्प्रेड होताना स्प्रेड होत नाही व्यवस्थित, पण ब्रशने जर फेस पॅक लावला ना तर व्यवस्थित असा ब स्प्रेड होतो.
खाली पडलं म्हणून प्लॅन
आणि हा जास्त काही महाग नसेल ब्र ब्रश, हंड्रेड किंवा हंड्रेड टेनपर्यंत असेल. मेडिकलमध्ये असं जर आपण बोललो फेस पॅकसाठी लावण्यासाठी किंवा असे ब्रश पाहिजेत तर ते इझिली मिळून जातात. आणि एखादा ब्र हा एवढा साईजचा ब्रश आपल्याला पुरेसा होतो. तर कधी हाताने लावण्यापेक्षा ना कधीतरी ब्रशचा वापर करून बघा ब्र फेस पॅक लावताना, तर तो छान होतो.
तुझं दाखवलेलंस.
आणि आता फेस पॅक लावून मी थोडा वेळ तशीच बसते. आणि हे ना संध्याकाळचं सर्व कामं आवरून झाल्याच्यानंतर रात्रीचं हे सर्व माझं कामं झाली होती आवरून, नंतर मग मी हे लावायला बसले. आणि चेहरा वगैरे चेहरा असा धुवून झाला आता इतकंच छान असं मेन म्हणजे दह्यामुळे ना असं एक सॉफ्ट असं वाटलं, असं ड्राय नाही वाटत, छान असं सॉफ्ट वाटतंय.
एक.
आणि कुठलाही फेस पॅक लावल्याच्या नंतर ना त्याच्यानंतर एखादा मॉइश्चरायझर किंवा काही तुम्ही रात्रीचं लोशन वगैरे लावत असाल तर ते लावून ठेवायचं. तर मी आता ना सध्या क खरं सांगते, ह्या वर्षीच्या हिवाळ्यामध्ये तर मी कोकोनट ऑइलच वापरलं आणि मला एवढा छान रिझल्ट आला ना की काय विचारायलाच नको. म्हणजे दरवेळेला माझ्या स्किनचं असं एक थर असं गेल्यासारखं मध्ये स्किनचे असे एक जाते ना आपलं तसं व्हायचं, पण ह्यावेळेला बिलकुल तसं झालं नाही. इतका छान रिझल्ट आला. तिथपासून मग म्हटलं आता मी कोकोनट ऑइलच लावते. आणि आता माझं कोकोनट ऑइल वगैरे लावून झालं आहे. आणि असा आता माझा ब्लॉग, आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.